नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर सकाळ सकाळी चहा पाणी वगैरे झालेलं आहे आमचं आणि आता स्वयंपाकाचं चाललेलं आहे. चपात्या केल्या मी थोड्या, आता आत्या करतेत. बाळाला टाकले आता झोळीमध्ये आणि इकडे बाहेर उसाला तोड पण आलेली आहे, तर ते म्हणत होते पेटवून तोडायचं आहे ऊस, तर पेटवून दिलेलं आहे ते सगळे. इथं पूजा वगैरे केली, नारळ फोडला आणि मग त्यांनी ऊस तोडायला सुरुवात केली.
साखर आणलीस ती झाला देवपूजा झालं ती. होय.
काम वगैरे झालं आता माझं सगळं, अर्धा ऊस पण बाहेर तोडून झालेला आहे टोळीवाल्यांचा. तर मी आता ते ब्रश होल्डर एक तयार करावं म्हणते घरीच बॉटल तोडून, तर कसं होते ते तुमच्याबरोबर शेअर करते. पहिल्यांदा असं एक हुक आहे ना लावून घेतले मी इथं आणि त्यानंतर हे असं बॉटलचं ब्रश होल्डर तयार केलेलं आहे मी. ते बसते का बघूया आता. हां, बसलेलं आहे ते. छान असं ब्रश होल्डर घरच्या घरी तयार झालेलं आहे माझं.
तर एवढं असं ऊस तोडून झालेलं आहे, थोडंसं राहिलेलं आहे आता पलीकडच्या साईडला तोडायचं.
चटणी त्याला हाय वरती.
ऊस वगैरे झाला सगळं आता तोडून, आता उद्याच्याला भरून नेणार आहेत. तर आता मी स्वयंपाक करायला लागलेली. तर आज मसाला वांग करायचं आहे भरलेलं, थोडासा रस्सा, त्यासाठी मी इथं कांदा घेतलेला आहे भाजून, याच्यात खोबरं भाजते आणि तीळ पण भाजून घेणार आहे. चला तर मग करून घेऊया लवकर. आणि तिथं तीळ आणि कोथिंबीर पण घेतले थोडंसं भाजून मी, कांदा आणि खोबरं आता सगळं मिक्सरमधनं काढून घ्या. ते सगळा भाजलेला मसाला मिक्सरमधनं काढून घेतला इथं आणि इथं वांगे पण कट करून ठेवलेत. आता कुकरमध्ये करून घ्यायचे ते. जो मसाला केला त्यामध्ये मी काळं तिखट टाकून घेतले, हळद थोडीशी आणि घरकुल मसाला टाकून घेतलेला आहे. तर सगळी वांगी भरून या कुकरमध्ये टाकून घ्यायचे. ते चांगले तडतडले की ही भरून घेतलेली वांगी आहेत ना ती ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि एक शिट्टी काढून घ्यायची. आणि ते टाकून घेतले वांग, एक शिट्टी काढून घ्यायच्या त्याच्या. तर अशी झाली आता वांग्याची भाजी.
तर आम्हाला थोडी पातळ पाहिजे म्हणून मी थोडं पाणी टाकून आणखी थोडं शिजवते. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका.
पौर्णिमा आहे तर आत्याने इथं बाण पाजवून घेतलेलं आहे आणि इशू पाया पडते आता त्यांच्या आणि दिवाबत्ती वगैरे करून घेतली त्यांनी.
जय बाप्पा. दोन्ही हातांत आहे. आजीच्या बी पड पाया. पड आजीच्या बी. पड पडताय डोकं टेकून. हा.
अगं माझं पिल्लू, आई अंबाबाई, माझ्या पिल्ल्याला ग चांगलं ज्ञानबुद्धी दे, चांगलं सांभाळ. पडा पाय.
राजा उदे
उद ऐ राजा उद उद सदानंदीचा उद उद.
आनंदाचा उद उद.
घरी स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर आम्ही गेलो होतो, कान्हाचा बर्थडे होता, त्यांनी बोलवलं होतं तिकडे.
दिवसभर नुसती खेळती आज.
हे असल्यावर तर लय खेळती लेकरू.
बघतोय की Kanha. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Kanha, happy birthday to you. हा.